महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला अनेक योजनांच्या माध्यमातून लाभ मिळवून देणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद द्यावं, अशी मागणी रियाजभाई सय्यद यांनी केली आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना राबवून ज्या महिला घरी बसून होत्या, ज्या महिला विधवा अपंग होत्या, त्यांनी मिळालेल्या या पैशातून छोटे मोठे व्यवसाय चालू करून आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी हातभार लावला, तसंच छोटे मोठे उद्योग सुरू केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेच्या सर्व गरजा आणि त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न महिलांच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून जात पात न बघता सर्व समाजाला योजनेमार्फत पैसे देऊन त्यांचा प्रश्न मिटवला. अशा परिस्थितीत त्यांनी आपल्या स्वतःच्या हिमतीवर सत्तावन्न आमदार यंदाच्या विधानसभा निवडणुकीत निवडून आणले. ही फार मोठी गोष्ट आहे. एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद देऊन त्यांना महाराष्ट्राची विकास कामं करण्यासाठी आणि गोरगरीब महिला तसंच शेतकरी, गोरगरीब जनता यांना विविध योजनांमार्फत काम करण्याची संधी द्यावी अशी मागणी रियाजभाई सय्यद नाईकवाडी यांनी केली आहे. यावेळी अल्ताफभाई बक्षी, फकीर अहमद मुतवल्ली, इसाक शेख, युसुफ गदवाल यांची उपस्थिती होती.
एकनाथजी शिंदे जे लाडकी बहिणाला योजना जे चालू केली त्याच्याबद्दल अभिनंदन. आज महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अनेक काम चांगली कामगिरी केली, तर ह्यावेळी परत त्यांना संधी देण्यात यावं. एका महाराष्ट्राचे मराठा मराठा समाजचे कमीत कमी एक पन्नास साठ आमदार असून सुद्धा पण एकनाथजी शिंदेला संधी देण्यात आलेली नाही. तर आज सर्व नागरिकाचे एक हे आहे की लाडकी बहीण आणि महिलांना यांनी मोठा योगदान केले आणि महाराष्ट्रामध्ये चांगला राज्य केले. तर सर्व नागरिकाची एक हे आहे की यांना गिरे खाता नाहीतर एक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री परत एकदा निवडून द्यायला पाहिजे. सर्व नागरिकची अशी हे आहे की यांच्या मोठा योगदान आहे महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्रीमध्ये. तर आम्ही सर्व सर्व समाजचे, मुस्लिम समाज असू, सर्व समाजाला घेऊन चालणार हे मुख्यमंत्री आहे आणि एक चांगला कर्तव्यवार मुख्यमंत्री आहे. तर आमची एक मागणी आहे, परत एकदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना देण्यात यावं. सर्व नागरिकची हे आहे. एवढा सांगून जय हिंद, जय महाराष्ट्र.